सांगलीच्या बाजारपेठेत युवती, सासूरवाशिणी आणि लहान बहिणींनी आपल्या लाडक्या भावाला राखी घेण्यासाठी बाजारात गर्दी केली आहे. वर्षभर ज्या सणाची सगळ्या बहिणी आतुरतेने वाट पाहतात तो सण रक्षाबंधन समोर येऊन ठेपलाय. बाजारात युवती, सासूरवाशिनी, लहान बहिणींनी गर्दी केली. आपल्या लाडक्या भावाला राखी घेण्यासाठी बाजारात बहिणींचा उत्साह दिसून आला. सध्या बाजारात विविध प्रकारच्या राख्या आल्या आहेत. जयपुरी, राजस्थानी, दोरा स्टाईल राखी, डायमंड राखी, लहानग्यांना कार्टून राखी, मग तो छोटा भीम, डोरेमॉन, बाल हनुमान अशा रूपात राख्या आल्या आहेत. काही राख्या देवाच्या मुखस्वरूपात आल्या आहेत. एकूणच सध्या बाजारात राख्यांचे अनेक नाविन्य असे रूपात राख्या बाजारात पाहायला मिळतात. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण आहे. पण वर्षानुवर्षापासून जी राखी आपण पाहायचो ती भैया किंवा स्वस्तिक किंवा भाऊ असे लिहिलेल्या राख्यांचं मोठ्या प्रमाणात दिसून येत नाहीत. मात्र गोंडस आणि लहान अगदी छोट्या पारंपरिक राख्यांना महिलांनी पसंती दिली आहे.
मारुती रोडवरती चापळकर कॉम्प्लेक्सच्या बोळामध्ये स्टॉल माझा आहे. <clears throat> यावर्षी गुजरात, अहमदाबाद, मुंबई, जोधपूर अशा ठिकाणावरून राखी निवडून 4 महिने पहिला घेऊन आलेले आहेत. <clears throat> गिरायकाचा प्रतिसाद चांगला आहे. लहान मुलांसाठी कार्टूनमध्ये भरपूर व्हरायटी आहेत. आपल्या इथं राखी महाराष्ट्रात तयार होते. मशीनवर कुठलीही वस्तू तयार होत नाही राखी म्हटलं तर. दुसरी गोष्ट म्हणजे चिनी हा राखीचा विषयच नाही आहे, का की आपल्या भारतातील महिला ज्या आहेत ते वर्षभर हेच काम करत असतात. त्यामुळं राखीचा विषय चिनीचा येतच नाही. चिनी राखी मार्केटला तर आहेच नाही आणि आपल्याकडे बी नाहीच आहे. त्यामुळं काय विषयच नाही. लहान मुलाची राख्या भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर डिझाईन आहेत. परत गोंडा राखी आहे, मोती राखी आहे, डायमंड राखी आहे. परत अहमदाबादची खास गुजराती राखी, लुंबा राखी, चंदन राखी अशा प्रकारे भरपूर राख्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. जवळजवळ नाही म्हटलं तरी 4 ते 5 हजार नमुने वेगवेगळ्या पद्धतीची राख्या आहेत. सांगलीत आपल्या मोठा स्टॉल आहे.
आपल्या बालवाडीमध्ये किंवा इतर कुठेही आत्ता राख्याची खूप धामधूम सुरू आहे आणि मुलं लहान मुलांना काय, लहान मुलं काय आणि मुली काय, ह्यांना राख्या बांधायचं खूप आता म्हणजे मुलं मुली काय असा भेदभाव नाहीच आहे. आपण बालवाडीमध्ये सगळ्या मुलांना, मुलं मुली यांना राख्या बांधतो आणि हे यामधून आपल्याला असं दिसून येतं की भाऊ बहिणीवर किती प्रेम करतो हे यातून आपल्याला दिसून येतं.